नमस्कार मंडळी, मी दीपाली, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कढी आणि भजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, कढीसाठी लागणार आहे आपल्याला दहा ते बारा हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आहेत आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, चमचाभर जिरं, सात आठ कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर घ्यायची आहे, दही घ्यायचं आहे, अडीचशे एम एल दही आहे. त्यात मिक्स करण्यासाठी दोन मोठे चमचे बेसन पीठ, अंदाजानुसार मीठ, पाणी, तेल. तडक्यासाठी आपल्याला राई जिरं लागणार आहे एक एक चमचा आणि अर्धा चमचा हळद. आता भजीसाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. भजीसाठी बघा आपल्याकडे काय साहित्य आहे. मिरच्या घ्यायच्या आहेत आपल्याला, लसूण आहे आणि जिरं, ह्याचं वाटण करायचं आहे. कोथिंबीर आपल्याला चिरून घालायची आहे. बेसन पीठ आहे एक मोठा बाउल भरून, एक कांदा आहे चिरून घेतलाय बारीक, अर्धा चमचा हळद, मीठ अंदाजानुसार घालायचं आहे. चुटकीभर आपल्याला खाण्याचा सोडा लागेल. पाणी घ्यायचं आहे मिक्स करण्यासाठी, तळण्यासाठी तेल लागेल. बघा आता ह्या दह्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि हे वाटण करून घेतलंय मी. तर यातलंच आपल्याला भजीसाठी देखील ठेवायचं आहे. भजीसाठी थोडंसंच लागणार आहे आपल्याला. मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे ह्याच्यामध्ये. छान फेटून घ्यायचं हे. तेल घालायचंय, एक दोन तीन चमचेच घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल तापलं की राई जिरं घालायचंय.
राई छान फुटू द्यायची आहे आणि मग जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण छान गोल्डन झालाय. कढीपत्त्याची पानं आणि लगेचच हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. पाणी लागेल आपल्याला. कोथिंबीर घालून घ्यायची. छान उकळती आहे आपली कढी, कुठेही गुठळ्या नाही राहिलेल्या. छान एकसंध झालेली आहे बघा, कुठेही फाटली पण नाही कढी. छान झाली आहे एकदम छान एकसंध आणि दाटसर झाली आहे आपली कढी बघा. छान होऊ द्यायचं आहे ह्याला आता एक दोन तीन मिनिटांनी गॅस बंद करायचा. भजीसाठी बघा बेसन घालायचं आहे बाउलमध्ये, कोथिंबीर घालायची आहे, वाटण घालायचं आहे. एक चमचाभर वाटण ठेवलं होतं आपण, ते घालून घ्यायचं आहे. कांदा घालायचा आहे, हळद घालायची आहे, खायचा सोडा फक्त एक चुटकीभर लागेल आपल्याला, मीठ घालायचं आहे आणि हे पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तेल पण तापत ठेवलंय मी, लगेचच आपल्याला भजी घालून घ्यायची आहेत तेलामध्ये. छान फेटून घ्यायचंय.
जास्त पातळही नाही करायचं आपल्याला. या पद्धतीने तेल तापले आपलं छान. आता भजी सोडून घ्यायचे आहेत या पद्धतीने. ढवळून घ्यायचंय छान. बघा छान रंग आलाय आपल्या भजींना. गोल्डन ब्राऊन झाले की काढायचे आहेत. काढून घ्यायचे आहेत. छान झालेत बघा, गोल्डन ब्राऊन रंगावर काढले आहेत. छान झाले आहेत. कढीत घालून घ्यायचे आहेत भजी. कढी झाली आहे आपली. मिक्स करायचं आणि दहा पंधरा मिनिटांनी हे सर्व करायचं आहे. सर्व करायची आहे कढी. छान झाली आहे आपली कढी आणि भजी. फुलून वर आले आहेत छान. छान गरमागरम कढी भाकरी किंवा चपाती किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत.